नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता आपण आलो आहोत पिंपळगाव बाजार समितीच्या सकाळच्या सत्रातील कांदा लिलावात. आज दिनांक अठरा सप्टेंबर बुधवार. तर चला बघूया आजचे लाईव्ह कांदा लिलाव. काय बघायला? त्रेचाळीसशे. कुठला कांदा? नांदूर खुर्द. बियाणे कोणतं आहे काका? घरगुती. काय बघायला?
पंचेचाळीसशे.
पंच्याऐंशी. कुठला कांदा?
नारायण टेंबे.
नारायण. बियाणे कोणतं आहे दादा? काय बघायला काका?
चार हजार तीनशे.
चार हजार तीनशे. कुठला कांदा आहे? नारायण. चार हजार तीनशे. काय बघायला? चौवेचाळीस. कुठला कांदा आहे?
नारायण टेंबे.
नारायण. काय बघायला? काय बघायला?
चौवेचाळीसशे चौवेचाळीस.
चौवेचाळीसशे चौवेचाळीस. कुठला कांदा आहे?
दोंडी मी.
चौवेचाळीसशे चौवेचाळीस. बियाणं कोणतं आहे दादा? गजारा. काय बघायला का? त्रेचाळीसशे अकरा. कुठला आहे कांदा? काय बघायला काका?
पंचेचाळीसशे पन्नास.
पंचेचाळीस. कुठला कांदा? बियाणं कोणतं आहे?
नाही सांगते.
काय बघायला? त्रेचाळीसशे त्रेचाळीसशे एक्कावन्न. कुठला कांदा? त्रेचाळीसशे एक्कावन्न. काय भाव गेले काका कांदा?
पाच हजार दोन.
पाच हजार.
दोन.
कुठला कांदा आहे? जिरवाडा. पाच हजार दोन. काय भाव गेले दादा?
पंचेचाळीसशे बारा.
पंचेचाळीसशे बारा. कुठला कांदा?
जिरवाडा.
जिरवाडा. पंचेचाळीसशे बारा. काय भाव गेला का?
त्रेचाळीस साठ.
त्रेचाळीसशे साठ. कुठला आहे कांदा? त्रेचाळीसशे साठ.
काय बघेल दादा? काय बघेल?
पन्नास एकोणपन्नास.
एकोणपन्नास. कुठला कांदा?
आनंद काढा.
आनंद कांदा, कळवण. एकोणपन्नास. काय बघेल?
एकोणपन्नास.
एकोणपन्नास. कुठला? सुकापूर. बे बेचाळीस ऐंशी का? कुठला कांदा आहे? सटाणा. बेचाळीस ऐंशी. काय बघेल?
अठ्ठेचाळीसशे तीन.
अठ्ठेचाळीसशे तीन. कुठला?
तळवाडी दिगर सटाणा.
सटाणा. काय बघेल दादा?
अठ्ठेचाळीस तीन.
अठ्ठेचाळीसशे तीन.
तीन.
अठ्ठेचाळीसशे तीन.
हा.
कुठला कांदा?
निपाडा.
निपाडा. निमपाडा. काय बघेल दादा? अठ्ठेचाळीसशे. अठ्ठेचाळीसशे. काय बघेल?
सत्तेचाळीसशे.
सत्तेचाळीसशे. कुठला आहे कांदा? कळवण. सत्तेचाळीसशे. सत्तेचाळीसशे दोन. ओके. काय बघायला?
एकोणपन्नास.
एकोणपन्नास. कुठला कांदा?
जिरवाडे.
झिरो. बियाणं बियाणं माहिती कोणतं?
एलोरा.
एलोरा. एकोणपन्नास. काय बघेल दादा?
एक्केचाळीस.
एक्केचाळीस. एक्केचाळीस. काय बघेल?
एकावन्न.
एक्कावन्न. कुठला कांदा आहे?
पोटाचीच पाडा.
बियाणं कोणतं आहे?
या ग्रेवेल.
ॲग्रोवेल. एक्कावनशे. काय बघेल दादा? काय बघेल?
अठ्ठेचाळीस.
अठ्ठेचाळीसशे.
अठ्ठेचाळीस.
कुठला कांदा आहे?
तीस पाडा.
चिचपाडा.
पटावा तीस पाडा.
बियाणं म्हणते माहिती कोण? घरगुती आहे का? बर. काय बघायला? काय सांगा त्याला?
चार हजार.
चार हजार. काय बघेल दादा?
त्रेचाळीस अकरा.
त्रेचाळीसशे अकरा. कुठला कांदा? बर.
काय बघायला का?
त्रेचाळीसशे पंधरा.
बेचाळीसशे पंधरा. कुठला कांदा आहे? काय भाव गेला का?
बेचाळीस सहासष्ट.
बेचाळीसशे सहासष्ट. कुठला कांदा आहे?
लाईव्ह होऊ राहिलं का?
नाही, लाईव्ह म्हणजे याच्यामध्ये.
असं का? कानळाच आहे.
कानळच आहे का?
हो.
काय बघायला दादा? चार हजार चार हजार चाळीस. चार हजार चाळीस. कुठला कांदा आहे? काय बघायला दादा? चौवेचाळीस. कुठला कांदा? सुरगाणा. चौवेचाळीस. काय बघायला दादा? एकोणचाळीसशे एकोणचाळीस. एकोणचाळीसशे एकोणचाळीस. काय बघायला? काय बघायला? काय बघायला दादा? सत्तेचाळीसशे वीस. काय बघायला?
अठ्ठेचाळीस बासष्ट.
अठ्ठेचाळीसशे बासष्ट. कुठला कांदा आहे? मेदर, तालुका कळवण. अठ्ठेचाळीसशे वीस. बोलती काय? काय भाव गेला?
त्रेचाळीसशे बावन्न.
त्रेचाळीसशे बावन्न. काय भाव गेला? पंचेचाळीस. कुठला कांदा आहे? नांदूर. बियाणं कोणतं आहे? आंबर.